नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी बनवत आहे आलू पराठे. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या मेजरप्रमाणे 2 कप घेतलेले आहे. तर यामध्ये मी हे डाळीचं पीठ घालून घेते. हे 1 कप घेतलेलं आहे. चवीनुसार मी मीठ घालून घेणार आहे आणि थोडं मी इथे तेल घालून घेते. आता यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून जसं आपण पोळीसाठी कणिक भिजवतो त्या पद्धतीने भिजवून घेते. हे बघू शकता, अशा पद्धतीने मी हे पीठ भिजवलेलं आहे. आता हे मी अर्धा तासासाठी भिजत ठेवणार आहे, असं झाकून ठेवते. या पद्धतीने जसं आपण पोळ्यांना बनवतो त्या पद्धतीनेच पीठ भिजवायचं आहे. मी ते 5 बटाटे घेतले, ते छान बाऊल उकडून घेतलेले आहेत. आता हे मी छान असं स्मॅश करणार आहे. मी इथे किशनीवर करणार आहे. तुमच्याकडे जर स्मॅशर असेल स्मॅशरने देखील करू शकता. हे बघू शकता, अशा पद्धतीने मी सगळे बटाटे स्मॅश करून घेते. अशा पद्धतीने आपले सगळे बटाटे स्मॅश करून झालेले आहेत. आता याच्यामध्ये जे साहित्य लागणार आहे ते मी घालून घेते. तर यामध्ये लागणार मी साहित्य घेतलं आहे, ते मी कांदा घेतला आहे, मीडियम म्हणजे अगदीच छोटा कांदा घेतला आहे, बारीक चिरून घेतला आहे, अगदी बारीक चिरून घ्यायचं. आलं लसूण पेस्ट घेतले, इथे मी छोटी एक मिरची घेतली बारीक चिरून, कोथिंबीर घेतले, मीठ घेतले चवीनुसार, मालवणी मसाला घेतला आहे टीस्पून घेतलेला आहे, इथे गरम मसाला घेतला आहे, हळद घेतली आहे थोडी, इथे प्लेन तिखट घेतलेलं आहे, जिरे पावडर घेतलेलं आहे आणि धणेपूड घेतलेली आहे. हे सगळे टीस्पूनमध्ये घेतलेलं आहे. हे फक्त अर्ध टीस्पून घेतलेलं आहे. आता हे सगळं मी याच्यामध्ये मिक्स करून घेते.
आता हे सगळं मी मिक्स करून घेते. अशा पद्धतीने मी हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी याचे छोटे छोटे गोळे करून घेते. तुम्ही जेवढा पराठा बनवणार आहात त्या अंदाजाने गोळे करून घ्या. इथे माझे 7 गोळे झालेले आहेत, म्हणजे आपले 7 पराठे होणार आहेत. इथे पीठ आपलं छान मळलं गेलं आहे. आता मी याचे गोळे करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी हे सगळे गोळे करून घेते. अशा पद्धतीने गोळे करून घेतलेले आहेत. इथे माझे 8 गोळे झालेले आहेत आणि मी आता हे एक याची पोळी करणार आहे, कारण ऑलरेडी आपले 7 गोळे बटाट्याचे झालेले आहेत स्टफिंगचे. आता मी पराठे बनवायला घेते. तर इथे मी एक गोळा घेतलेला आहे. त्याच्यावरती मी थोडं तूप लावून घेते. तुम्ही ते तुपाच्या ऐवजी तेल देखील वापरू शकता. त्याच्यावरती मी गोळा घेते.
तुम्ही हे एक्स्ट्राचं पीठ काढू शकता, पण मी हे काढणार नाही आहे, मी असंच प्रेस करून घेणार आहे इथे. आणि अशा प्रकारे जसं आपण भाकरी थोपटतो त्याप्रमाणे मी सगळं हे करून घेणार आहे. म्हणजे आपलं जे स्टफिंग आहे ते सगळीकडे स्प्रेड होईल. आता हे मी अशा पद्धतीने मी लाटून घेतलेलं आहे. आता मी हे शेकवून घेते. आता इथे मी तव्याला थोडं तूप लावून घेते. पराठा थोडा जाड असतो, पातळ करायचं नाही. दोन्ही साईडने मी छान असं शेकवून घेते. दोन्ही साईडने मी शेकवून घेतलेलं आहे. आता मी याच्यावरती तूप लावून घेते. छान पराठा झालेला आहे. स्टफिंग पण सगळ्या बाजूला अगदी लागलेलं आहे. अशा पद्धतीने मी हे जे उरलेले गोळे आहेत ते सगळे बनवून घेते. अशा पद्धतीने आपले सगळे पराठे रेडी झालेले आहेत. बघू शकता किती स्मूथ झालेलं आहे. आणि याच्यासोबत दही देखील आहे. आम्ही ते दह्याबरोबर खाणार आहोत. तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही लोणचं किंवा सॉस, केचप जे काही असेल त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तसेच कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.